हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. आणि आज आमची ॲनिव्हर्सरी आहे, पण रोज रोज तेच तेच रुटीन करून कंटाळा आलेला आहे. तर आज मस्तपैकी आम्ही बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन केला आहे. आज असं घरात काहीच नाही करणार आहे. तर चला, आज मी तुम्हाला घेऊन जाते माझ्यासोबत फिरण्यासाठी. तर अशी वेगळी एक ॲनिव्हर्सरी आपण साजरी करूयात, कारण की काय होतं, भारतात असताना कधीतरी विसरलं जायचं किंवा कधीतरी कामानिमित्त सेलिब्रेट करणं व्हायचं नाही. कधी मी कामात असायची, कधी ते कामात. आणि मी ज्या बँकेमध्ये होते तर आमच्या बँकेचा वर्धापन दिन 28 एप्रिलला असतो, त्यामुळे मला कधीच ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करता आली नाही. आणि इथे आल्यापासून 4 वर्ष झाली ते कंटिन्यू, म्हणजे एकतर घरीच नीलला केक पाहिजे असतो, त्यातून इंडियन फूड पाहिजे असतं, तर हे सगळं करून कंटाळा आला. म्हणून आज आम्ही मस्तपैकी बाहेर असं इंडियन रेस्टॉरंटला जेवणाला जाण्याचा प्लॅन केला आहे. आणि कारण की इथे रुकांमध्ये तर नाही आहे इंडियन रेस्टॉरंट, तर बाहेर लांब जावं लागणार आहे. तर तिकडे जाऊयात आणि पाहूयात मस्त मज्जा. तर चला, आज वेगळ्या पद्धतीने ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करूयात, कारण की एवढं छान नेचर आहे इकडचं आणि खूप छान वाटतंय. असं पावसाळ्यात आपल्याकडं होतं ना, त्या पद्धतीचं नेचर आहे. आज तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाणार आहे कॉन्सबर्गला. आणि बस पाहाल तर पूर्ण मोकळी आहे, खास आपल्यासाठीच. तर चला कॉन्सबर्ग फिरूयात. आणि नील पाहाल तर तो काय प्रवास म्हणल्यानंतर मस्तपैकी गेम आणि गाणी वगैरे त्याचं सुरू आहे छान. बाहेर पाहाल तर मस्त शेतीची कामं सुरू झालेली आहेत, उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे, शेतं नांगरून पडलेली आहेत, कुठे घोडे, बकरी, गाया असं चरायला बाहेर दिसतात ते. तर हा प्रवास खूप छान वाटतो, कारण की समरमध्ये बाहेरचं वातावरण एकदम सुंदर असतं. मस्त गार्डन फुललं आहे.
ही आहेत चेरी ब्लॉसमची फुले आणि स्प्रिंगमध्ये सर्वप्रथम चेरी ब्लॉसम फुलतात. तर खूप छान मस्त बाग आहे इथे चेरी ब्लॉसमची आणि खूप छान फुलं फुललेली आहेत. तसं तर रुकांमध्ये मला पाहायला नाही मिळाली ते चेरी ब्लॉसम आणि नुतादनला पण मी या सीझनमध्ये पहिल्यांदाच आली आहे, तर इथे खूप छान फुलं आहेत ही. मग हसत हसत का आलायस?
अरे जोक जोक आठवलाय.
काही जोक आहे?
काय?
सांग ना बाबा.
अरे आमचं
आ
नाही सांग.
असंच.
आणि माझं
या झाडाची अशी सुंदर थीम बनवलेली आहे. पुढच्या साईडने पाहाल तर झाडं स्वतःलाच पाणी घालतात ते असं दाखवलेलं आहे. त्यानंतर इथे लॅम्प स्वतःच घेऊन उभा आहे अंधारामध्ये उजेड दाखवण्यासाठी. आणि त्याच नंतर तिसरी थीम अगदी त्या मुळांची रूट्स खाली आलेली आहेत. तर छान डिझाईन केलं एकंदरीत. आणि नॉर्वेमध्ये एवढं जास्त पाणी आहे, पण अजून 5 वर्ष झाली ते आमची हिंमत नाही पाण्यात जाऊन पाय बुडवायची, एवढी थंडी आहे. तर स्वित्झर्लंडला वगैरे तरी मस्तपैकी पाण्यात पाय बुडवून किंवा नील्सने स्विमिंग पण केलं होतं, पण नॉर्वेमध्ये ते कुणाला शक्य नाहीये. आता 5 वर्ष झाली पण नील पण अजून असा डायरेक्ट पोहायला जाऊ शकत नाही या पाण्यात.
मी इकडच्या पाण्यात पोहलोय पोहलोय मी, पण एकदम समर मध्ये पोहलोय.
पोहलाय पण असं एकदम समरमध्ये जे 15च दिवस असतात जून जुलै मधले, त्याच दिवसांमध्ये फक्त आपण, आणि ते सुद्धा खूपच जास्त थंड असतं.
तेव्हा पण खूप थंड आहे.
आता आम्ही मस्त सुट्ट्या आहेत म्हणून निघालेलो आहोत, पण खरं सांगायचं तर खूप थंडी आहे. आणि आता ईस्टर चालू आहे, तर ईस्टरची नीलला पण आठवडाभर सुट्टी आहे, यांना पण फ्रायडे सॅटर्डे संडे मंडे असे 4-5 दिवस सुट्टी असते. आणि त्यातून आता इथे म्हणल्यानंतर काही कुठे जायचं नाही, गावाला नाहीये, कुठे मामा मावशीकडे नाही, त्याच्यामुळे मग आम्ही सुट्ट्यांमध्ये काय करतो तर एक एक दिवस अशी जवळजवळची एक एक सिटी फिरत आहोत, एक्सप्लोअर करत आहोत. मोस्टली तर मागच्या 2-3 वर्षांमध्ये आम्ही बाहेरच्या देशांमध्येच जायचा प्लॅन करतो सुट्ट्यांमध्ये, पण यावर्षी थोडंसं Norway फिरण्याचा प्लॅन आहे, तर पाहूयात काय काय फिरतोय. आज आपण कॉन्सबर्ग फिरणार आहोत. तर चलो. आणि ना इथला मोसम म्हणाल तर अगदी वेगवेगळा आहे. आत्ताच तुम्ही पाहाल तर मस्त अशी वेगळीच फुलं आलेली. स्प्रिंगमध्ये काही झाडांना मस्त वेगळी फुलं येतात, त्यानंतर समरमध्ये वेगळी असतात, ऑटममध्ये वेगळी आणि विंटरमध्ये तर एकदम पांढरा शुभ्रच. तर छान नेचर आहे पाहायला, एकदम छान वाटतं फिरायला. म्हणजे काही नसलं तरी असं फिरत फिरत जायला खूपच छान वाटतं.
तसं तर ना रस्त्यापासून हा ट्री म्हणजेच हे गार्डन खूप दूर आहे आणि खास रस्त्यावरून सर्वांना दिसावं म्हणून हे मेटलमध्ये केलेलं असावं, कारण की आपण पण नेहमी असं लांबून पाहतो ना, हा तिथे खूप छान फुलं फुलली ते त्या झाडाला किंवा ही छान ट्री दिसतीये म्हणून आम्ही खास इथे आलेलो आहोत. तर खूप सुंदर गार्डन आम्हाला इथं भेटलं एक. ही आहे या झाडाची दुसरी साईड आणि इथे पाहाल तर झाडाची मुळंच अगदी किटली घेऊन उभी आहेत आणि स्वतःला पाणी घालतात ते आणि त्या पाण्यापासून मे बी एक मस्त फाउंटन तयार केला जाईल.
मस्त भूक लागली आहे आणि इंडियन रेस्टॉरंटला जेवायचं होतं, पण इथे बंद असेल ना, म्हणजे सण चालू आहेत तर सगळं बंद आहे, फक्त सबवे ओपन होतं.
जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट भेटायची असेल ना, ती अगदी कशीही भेटतेच. त्याचंच हे एक उदाहरण आहे. आम्ही सिटी फिरत असताना ही स्ट्रीट भेटलेली आहे आणि एवढी सुंदर स्ट्रीट आहे. आम्ही ठरवलं होतं की ॲनिव्हर्सरीचं असं वेगळं असं काहीच करायचं नाही, पण ही स्ट्रीट पाहिल्यानंतर इथे फोटो आणि रील शूट करावे लागलेच. फायनली पेपेज पिझ्झा ओपन आहे आणि आत्ता आपण मस्तपैकी पेपेज पिझ्झामध्ये पिझ्झावर ताव मारणार आहोत. इंडियन रेस्टॉरंट तर बंद आहे, हरकत नाही, आज मस्त पिझ्झा एन्जॉय करूयात. हा आहे हॉटेलचा एंट्रन्स आणि सध्या ईस्टर सुरू आहे, तर इथलं डेकोरेशनसुद्धा ईस्टरच्या थीमनुसारच दिसत आहे. आपलं जेवण आलेलं आहे आणि खूप भूक लागलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.